आपली कुलस्वामिनी, तुमचं आराध्यदैवत किंवा तुमची ज्यांच्या श्रद्धा आहे, एंजल्स, ब्रह्मांडीय शक्ती आज तुम्हाला काय मार्गदर्शन करता आहेत पाहूयात आपण. त्यांना तुम्हाला काय मार्गदर्शन करायचं आहे? रिकव्हरी. आत्ता सध्या तुमच्यामध्ये रिकव्हरी चालू आहे. रिकव्हरी म्हणजे बदल. काही बदल तुमच्यामध्ये एक तर करण्याची अजूनही गरज आहे, या मेडिटेशनची गरज आहे, स्वतःला पाहण्याची गरज आहे आणि काही गोष्टी अशा असू शकतात की त्या गोष्टी करण्याची किंवा त्या एनर्जीमध्ये राहण्याची गरज नाही आहे, तरीसुद्धा अजूनही तुम्ही त्या एनर्जीमध्ये आहात. त्याच्यामुळे रिकव्हरीची थोडीशी गरज आहे. स्वतःकडे लक्ष द्या. Within the next few months, काही महिन्यांमध्येच तुमचं उद्दिष्ट पूर्ण होणार आहे. तुमची स्वप्न, तुमचं इच्छित काम नक्कीच पूर्ण होणार आहे. अनलाईकली की जे योग्य नाही, मी म्हटलं रिकव्हरी. रिकव्हरी म्हणजे अनलाईकली, जे तुमच्यासाठी योग्य नाही आहे, ज्याची गरजच नाही आहे, मग ते काही असू शकतं, विचार असू शकतात, कृती असू शकते, एखाद्या गोष्टींचा नको त्या गोष्टींचा नाही ते विचार किंवा नको तिथे तुमचे एफर्ट्स जात आहेत, नको त्या कामावर, नको त्या व्यक्तींवर, असंही असू शकतं. तर तुम्हाला ते पाहण्याची पण आत्ता गरज आहे की नक्की तुम्हाला काय करायचं आहे.